संकल्पना आणि जनतेने याचा फायदा काय झाला आणि सरकारने याच्यात काय करावं बुवा, तुमची इच्छा आहे?
सर, वंदे मातरम.
वंदे मातरम.
आजचा काय विषय, इथे तुम्ही का बरं आले?
विषय आमचे Dilip Wagh sir आहेत, जे निर्भय महाराष्ट्र पार्टीत सहकारी आमचे. आणि एक तीन महिन्यापूर्वी एक आंदोलन केलं होतं छोटंसं मागे. विषय हाच झाला की बिल्डरने अतिक्रमण केलं होतं लेआउटवर. खूप आश्चर्यजनक घटना घडत आहे. आमच्या आज बऱ्याच चर्चा झाल्या आणि त्या सगळ्या गोष्टी घडत असताना यशस्वी छान आंदोलन केलं होतं आम्ही. ते करत असताना सरांशी गप्पा मारता मारता थोडा सोलर हा विषय जो आहे मला थोडंसं कुतूहल वाटलं. सरांनी सांगितलं मी आमचं सोलर लावलेलं आहे आणि मग या सगळ्या गोष्टी तर म्हटलं आपण थेट Dilip Wagh sir जे आहेत त्यांनाच मी डायरेक्ट प्रश्न विचारून आणि ह्या विषयाकडे पुढे जाऊ आपण. तर जी संकल्पना आहे सोलरविषयी, तर त्या संकल्पनेविषयी आपण सरांकडनं आज जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार. मी हिंदीत बोलू का मराठीत बोलू?
कुठलंही म- मराठी चालेल, हिंदी चालेल.
ओके, मराठीत बोलतो.
मराठीत बोला, मराठी व्ह्युअर जास्त.
बरं, ओके ओके ओके. माझं नाव Dilip Wagh आहे आणि मी राजश्री एम्पायरला राहतो, सिडको एरियात, कामाठवाडा एरियात, नाशिकमध्ये. आणि मी खूप छान पद्धतीने माझ्या बिल्डिंगमध्ये सोलरचा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. जरा तुम्ही एकदा दाखवता का इकडं सोलर वरती
पाण्याच्या टाक्यांवर.
या बाजूला बी, या बाजूला. मी दहा लाख रुपये खर्च करून हा सोलरचा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. आणि सर तुम्हाला खरं सांगतो,
हम्म.
या सोलरच्या प्रोजेक्ट गव्हर्नमेंटचा जो सोलरचा प्रोजेक्ट आहे, फक्त आपलं घरातलं लाईट बिल शून्य होईल, झिरो होईल असा हा सोलरचा प्रोजेक्ट आहे गव्हर्नमेंटचा.
हा हा होईल. अच्छा, गव्हर्नमेंटचा.
पण मी ॲडिशनल अजून त्याच्यात <clears throat> डोकं लावून मी याच्यात मोठ्या प्रमाणात सोलरचा प्रोजेक्ट करायचं ठरवलं.
हा हा अच्छा, बर.
आणि मी स्वतः दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून माझ्या बिल्डिंगला मी दर महिन्याला <clears throat> चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये कमवून देतो मी माझ्या बिल्डिंगमध्ये.
<clears throat> जी वीज तयार होते ना, आमचं लाईट बिल शून्य होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त जी काही लाईट तयार होते, इथं ज्या खाली दोन बँका आहेत, मी त्यांना लाईट विकतो. म्हणजे आज सगळीकडं भारतात जिथं जिथं सोलर लावलेल्या लोकांनी <clears throat> जास्त लाईट तयार झाल्यानंतर ती लाईट वाया जाते, गव्हर्नमेंट त्याचे पैसे देत नाही. पण माझ्या इथं मी जे सोलर लावलेलं आहे त्याच्यानी माझ्या बिल्डिंगला दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये महिन्याला पडतात. सबसिडी तर भेटती भेटलीच आहे मला, पण <clears throat> व्यतिरिक्त एक्स्ट्रा वीज तयार कर केलेली जी आहे ती वीज मी खाली बँकेवाल्यांना विकून मला दर महिन्याला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये पडतात. असा हा सोलरचा प्रोजेक्ट मी लावलेला आहे.
बर सर, मग आता हा जो विषय आहे सोलरचा, बँकेला तुम्ही देताय, तर हा जो सोलरचा विषय जनतेसाठी आणि कसा उपयोगात येऊ शकतो याच्यावर काही विचार केलाय का तुम्ही?
हा, ज्याप्रमाणे मी खरं सांगतो, आता मॅडम हे इलेक्शनला उभे राहत आहेत महापालिकेच्या, आणि मी खरोखर तुम्हाला सांगतो, प्रत्येक घराच्या छतावर सोलरचा प्रोजेक्ट जर राबवला, त्याचं लाईट बिल शून्य झाल्यानंतर एक्स्ट्रा वीज जी तयार होते ती वीज जर गव्हर्नमेंटनी विकत घेतली, नियम नाही आहे तसा, गो फक्त नियम असा आहे की फक्त हजार एकर पाच हजार एकर मोठमोठे प्रोजेक्ट तुम्ही टाका, त्यांच्यासाठीच टाका, त्यांनीच वीज तयार करायची आणि त्यांच्याकडूनच गव्हर्नमेंट विकत घेतो.
त्यांच्यासाठीच दिलेलं आहे. हा, गव्हर्नमेंटने विकत घेईल, बरोबर आहे.
पण माझी संकल्पना अशी आहे, आता तुम्ही इकडे बघा, सगळ्या टॅरिसवर सगळे टॅरिस रिकामे आहे आणि ह्या सगळ्या टॅरिसवर टॅरिसवर या बाजूला दाखवा, या सगळ्या टॅरिसवर <clears throat> तेव्हा चार चार चौघी बुटीक पा, तर त्या तेवढ्या याच्यात जरी लावलं तर वीस हजाराची वीज तयार होती या या सिडकोच्या घरावर. मग माझं म्हणणं काय आहे की प्रत्येक घरावर जर सोलर प्रोजेक्ट उभा केला तर प्रत्येक घराच्या व्यक्तीला कमीत कमी वीस बाय वीसच्या जागेत वीस ते पंचवीस हजार रुपये दर महिन्याला पडू शकतात. जर ती वीज गव्हर्नमेंटनी विकत घेतली तर. मी गव्हर्नमेंटला प्रोजेक्ट दिलेला आहे, गव्हर्नमेंटनी सोलरचा माध्यमातून लोकांना फ्री पैसे वाटण्यापेक्षा या पद्धतीने जर सोलर ऊर्जा तयार झालेली विकत घेऊन त्यांना जर पैसे मिळायला लागले तर तुम्हाला सांगतो पोल्युशन मुक्त होईल आणि घरोघरी <clears throat> उद्योगधंदे चालू होतील घरोघरी, आणि खूप मोठ्या प्रमाणात. आणि प्रत्येक परिवाराला दहा वीस हजार रुपये जर महिन्याला जास्त भेटायला लागले तर सोलर मार्फत, तर तुम्हाला सांगतो त्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल त्याच्या
जगण्यासाठी जगण्यासाठी आणि
पुढच्या जिंदे जीवन जगण्यासाठी जगण्यासाठी या. तर गव्हर्नमेंटनी दोन कामं करावे. एक, शंभर टक्के लोन द्यावं, ते तर देतच आहे गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट काही बँका देत नाही आहे. आणि दुसरं, जी वीज तयार होते ती वीज गव्हर्नमेंटनी विकत घ्यावी, त्याचं लाईट बिल शून्य झाल्यानंतर. <clears throat> Okay, हा एक सुंदरसा प्रोजेक्ट मी गव्हर्नमेंटला ऑलरेडी दिलेला आहे मागच्या गव्हर्नमेंटला, पण आता गव्हर्नमेंट चेंज झालं, ॲक्च्युली तेच सरकार आलेलं आहे, तर त्यांनी हा प्लॅन जर डोक्यात टाकला आणि प्रत्येक छतावर जी वीज तयार होईल ती वीज जर विकत घेतली तर खरोखर प्रत्येक घरवाल्यांना खूप मोठा फायदा होऊ शकतोय.
चालेल, वंदे मातरम. तर आता आपण काय करणार आहे, तर लवकरच निर्भय महाराष्ट्र पार्टी संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे सर यांच्या नेतृत्वात सरांचं जे काम चालू आहे, जेणेकरून जनतेला आणि सगळ्या लोकांना फायदा होईल. आणि जी वीज चोरी चालते बाजारात, मागच्या आठवड्यात पण आमचे नाशिक जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत राजेंद्र गायधनी राजेभाऊंनी एक डीपीचा घोटाळा उघड केला होता. म्हणजे एम ई सी बीमध्ये ते इतके सतराशे साठ भानगडी असतात आणि जनतेला कळत नाही. तर वेळोवेळी निर्भय महाराष्ट्र पार्टी या सगळ्या गोष्टी उघड करत असते. तर सोलर हा विषय हा खूपच गरजेचा आहे आणि नाईंटी नाईन पर्सेंट किंवा नाईंटी फाय पर्सेंट याच्यात खूप मोठी तुम्हाला फायदा चालना होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी करत असताना आपण Dilip Wagh सरांकडनं निश्चितच अजून माहिती घेत जाऊ आणि त्यांची मदत घेत जाणार आहे. तर आपण परत एकदा भेटू. वंदे मातरम.
सर, एक प्रश्न होता.
हां,
जसं आता या तारा दिसतंय एम एस सी बीच्या, तर तुमची संकल्पना आहे म्हणजे ती जर शंभर टक्के राबवली गेली तर म्हणजे रोडचा सगळ्या ज्या तारा आणि बंद होऊन जातील, त्या ॲक्सिडेंट कमी होतील, पक्ष
रोडच्या तारा बंद होऊन जातील आणि ॲक्शन कमी होतील. परत जे आपण कोळसा इंडोनेशियातून एक रुपया व्हॅल्यूचा कोळसा वीस रुपयांनी विकत घेतो आणि कोळशापासून वीज तयार करतो, ते पोल्युशन शून्य होईल. जे पाण्यापासून वीज तयार करतो आपण ते पाणी वाया जाणार नाही,
प्रदूषित पण होणार नाही, तो घाण.
प्रदूषित होणार नाही. आणि दुसरं सगळ्यात मोठं, जर बॅटरीवरच्या गाड्या अजून जास्त मोठ्या प्रमाणात चालायला लागल्या तर घरोघरी चार्जिंग पॉईंट तयार होतील. घरोघरी पेट्रोल पंप जसे आहेत तसे चार्जिंग पॉईंट तयार होऊन पेट्रोल पंपासारखे लोकांना त्याचं उत्पन्नाचं एक साधन तयार साधन मोठं भेटू शकतंय.
उत्पन्न मिळेल, साधन मिळेल हा लोकांचे.
म्हणजे लोकांची लाईफस्टाईल चांगली सुधारेल
हा
या
याच्यामध्ये.
तर
लाईटीमार्फत पैसे भेटतीलच, पण चार्जिंग पॉईंट तयार झाल्यानंतर तिथं सुद्धा पैसे मोठ्या प्रमाणात भेटू शकत आहेत.
चार्जिंग पॉईंट. तर Dilip Wagh सर, मी अजून एक सांगू इच्छितो, माझ्याकडे जी आर पण आहे.
जे नाशिक शहरासाठी आलेला जी आर आहे, नवीन बिल्डरने बिल्डिंग बांधल्यानंतर कमीत कमी दोन कनेक्शन हे चार्जिंग स्टेशनचे बिल्डरला कंपल्सरी द्यायचे. तर ही ऑलरेडी व्यवस्था करून ठेवलेली आणि तुम्ही सांगता त्याच्यात जर सोलर आलं तर त्याच्यात काय म्हणता ना, दूध में दु- दुधात साखर पडल्यासारखं होणार आहे आणि हा फायदा निश्चित नाशिककरांच्या फायद्यासाठी राहणार आहे आणि याला स्मार्ट सिटी म्हणतात. ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहे, याच्यात जर काम केलं तरच आपलं नाशिक स्मार्ट सिटी होणार आहे. तर सरांना मला वाटतं काही बोलायचं असेल, बोला.
हां, मी तुम्हाला खरं सांगतो, एक गव्हर्मेंट कर्मचारी सोडून रिक्षावाला, पानटपरीवाला, भाजीवाला, नॉन गव्हर्मेंट माणूस, त्याला पेन्शन भेटत नाही. जर सोलर प्रोजेक्ट लावला तुम्ही तर तुम्हाला वीस, पंचवीस, तीस, चाळीस वर्ष पेन्शन सारखे पैसे भेटू शकतात, हे तुम्ही डोक्यात ठेवा. जर गव्हर्नमेंटनी वीज विकत घेतली तर गव्हर्नमेंटला विनंती आहे माझी की गव्हर्नमेंटनी मोठमोठ्या प्रोजेक्टांकडे लक्ष देण्यापेक्षा घरोघरी उद्योगधंदे चालू होतील याकडे लक्ष द्यावे गव्हर्नमेंटनी आणि प्रत्येक घरावाल्यातून वीज तयार करून ती वीज गव्हर्नमेंटनी विकत घ्यावी, हा एक म संकल्पना आणि त्या व्यक्तीला पेन्शनसारखे पैसे मिळत राहतील.
चालेल.
ओके सर, धन्यवाद.
Thank you.